नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक सहा भूमिती उपघटक दोन कोन व कोनाचे प्रकार व्यवसाय. प्रश्न पहिला, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे? विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकमध्ये आपण तीन कोन बघणार आहोत, काटकोन, लघुकोन, विशाल कोन. काटकोन म्हणजे नव्वद अंश मापाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. लघुकोन काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघुकोन असे म्हणतात आणि काटकोनापेक्षा मोठ्या असणाऱ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रश्न नंबर एक मध्ये जो कोन दिसतोय हा कोन नव्वद अंश मापापेक्षा जास्त आहे, म्हणजे काटकोनापेक्षा मोठ्या मापाचा हा कोन आहे. म्हणजे मित्रांनो हा कोन असेल विशाल कोन. काटकोनापेक्षा मोठ्या असणाऱ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात. मित्रांनो, ही विशाल कोनाची आकृती आहे, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विशाल कोन. प्रश्न नंबर दोन, हा कोन कोणत्या प्रकारचा आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आकृतीमध्ये दिसतो हा कोन लघुकोन आहे. बघा, काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. मित्रांनो, हा लघुकोन आहे, नव्वद अंश मापापेक्षा लहान हा कोन आहे, म्हणून याला आपण लघुकोन म्हणतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक लघुकोन. प्रश्न नंबर तीन, हा कोन कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा नव्वद अंश मापाचा कोन दिसतो, याला आपण काटकोन असे म्हणतो. नव्वद अंश मापाच्या कोनाला काटकोन असे म्हणतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन काटकोन. प्रश्न नंबर चार, खालीलपैकी विशाल कोन कोणता? विद्यार्थी मित्रांनो, विशाल कोनाची व्याख्या आहे काटकोनापेक्षा मोठ्या असणाऱ्या कोनाला विशाल कोन असे म्हणतात, किंवा नव्वद अंश मापापेक्षा जो कोन मोठा असतो त्याला आपण विशाल कोन म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेली आकृती ही विशाल कोनाची आहे, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, खालीलपैकी लघुकोन कोणता? विद्यार्थी मित्रांनो, नव्वद अंशापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. पर्याय क्रमांक एक मध्ये मित्रांनो लघुकोन आहे. पर्याय क्रमांक दोन ही आकृती काटकोनाची आहे, पर्याय क्रमांक तीन ही आकृती विशाल कोनाची आहे आणि पर्याय क्रमांक चार ही आकृती मित्रांनो चौकोनाची आहे. लघुकोन आपल्याला दिला आहे पर्याय क्रमांक एक मध्ये, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
प्रश्न नंबर सहा, चार वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात कोणता कोन असेल? विद्यार्थी मित्रांनो, चार वाजता चार वाजता म्हणजे तास काटा हा चारवर असेल आणि मिनिट काटा बारावर असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमध्ये आपल्याला घड्याळात दिसत असेल चार वाजलेले आहेत. तर चार वाजता तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये आपल्याला विशाल कोन दिसतो, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विशाल कोन. विद्यार्थी मित्रांनो, विशाल कोन हा नव्वद अंश कोनापेक्षा मोठा असतो, म्हणून याला आपण विशाल कोन म्हणतो. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सात, ठीक तीन वाजता तास काटा व मिनिट काटा यांच्यात कोणता कोन असेल? विद्यार्थी मित्रांनो, ठीक तीन वाजता म्हणजे तास काटा असेल तीन वर, मिनिट काटा असेल बारावर. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नव्वद अंश मापाचा कोन तयार झालेला दिसतो. नव्वद अंश मापाचा कोन म्हणजे काटकोन, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन काटकोन. प्रश्न नंबर आठ, घड्याळातील काट्यांमध्ये कोणता कोन आहे? विद्यार्थी मित्रांनो, आकृतीमध्ये आपल्याला जे घड्याळ दिसते त्यामध्ये तास काटा हा तीन वर आहे आणि मिनिट काटा हा एक वर आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, हा कोन जर आपण मोजला तर हा कोन नव्वद अंश मापापेक्षा कमी मापाचा असेल, म्हणजे हा लघुकोन असेल. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लघुकोन. प्रश्न नंबर नऊ, खालीलपैकी काटकोन कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, काटकोन म्हणजे नव्वद अंश मापाचा कोन, ज्याला आपण काटकोन म्हणतो. मग पर्याय क्रमांक अ मध्ये आपल्याला काटकोनाची आकृती दिसते. पर्याय क्रमांक ब मित्रांनो, ही आकृती उलट जरी असली तरी सुद्धा ही आकृती सुद्धा काटकोनाची आहे, कारण की या आकृतीमध्ये सुद्धा आपल्याला नव्वद अंश मापाचा कोन तयार झालेला दिसतो. ब हा पर्याय बरोबर आहे. पर्याय क्रमांक क ही मित्रांनो लघुकोनाची आकृती आहे, म्हणून हा पर्याय आहे चूक. पर्याय क्रमांक ड हा विशाल कोन आहे, म्हणून हा पर्याय सुद्धा चूक आहे. खालीलपैकी काटकोन मित्रांनो अ आणि ब या दोन पर्यायांमध्ये आपल्याला काटकोनाची आकृती दिसते, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फक्त अ आणि ब योग्य. प्रश्न नंबर दहा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? विद्यार्थी मित्रांनो, चुकीची जोडी विचारलेली आहे. पर्याय क्रमांक अ मध्ये आपल्याला म्हटलंय काटकोनाची आकृती आहे आणि मित्रांनो समोर काटकोनच दिलेला आहे, पर्याय क्रमांक अ आहे बरोबर. पर्याय क्रमांक ब आहे मित्रांनो लघुकोन म्हटलंय. मित्रांनो ही आकृती विशाल कोनाची आहे आणि पुढे लघुकोन म्हटलंय, म्हणून ही जोडी आहे चूक. पर्याय क्रमांक क आहे मित्रांनो लघुकोनाची आकृती आणि पुढे आपल्याला विशाल कोन म्हटलंय, म्हणून पर्याय क्रमांक क सुद्धा आहे चूक. पर्याय क्रमांक ड मित्रांनो किरणची आकृती दिलेली आहे आणि समोर किरणच म्हटलेलं आहे, म्हणून ड हा पर्याय बरोबर आहे. मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलाय खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? ब आणि क या दोन चुकीच्या जोड्या आहेत, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन फक्त ब आणि क.
प्रश्न नंबर अकरा, सोबतच्या आकृतीत एकूण किती लघुकोन आहेत? विद्यार्थी मित्रांनो, लघुकोन आपल्याला विचारलेले आहेत. सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती लघुकोन आहेत? आता लघुकोन म्हणजे काय, तर काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनाला लघुकोन असे म्हणतात. म्हणजे नव्वद अंश मापाच्या कोनापेक्षा जे कोन लहान असतात, म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी मापाचे जे कोन असतात त्याला आपण लघुकोन म्हणतो. मग आता या आकृतीमध्ये मित्रांनो बघा, दोन नंबरला जी आकृती आहे ती आहे लघुकोनाची. टिकमार्क केलेल्या आकृत्या या लघुकोनाच्या आहेत. त्यासमोर असणारी आणखी एक तीन नंबरची आकृतीसुद्धा लघुकोनाची आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी एक टिकमार्क केलेली ही आकृतीसुद्धा एक लघुकोनाची आहे. एक, दोन आणि तीन. मित्रांनो दिलेल्या आकृतीमध्ये एकूण तीन कोन हे लघुकोन आहेत. मग या ठिकाणी अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कोन व कोनाचे प्रकार या टॉपिकमधील हा व्यवसाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.